संकल्प ते सिद्धी हा कार्यक्रम चालू आहे. भारतीय जनता पार्टीचा हा कार्यक्रम मेलघाटचे जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी भिलावेकर माजी आमदार आहेत, ते त्यांच्या माध्यमातून संकल्प ते सिद्धी आणि जनसंवाद कार्यकर्ता मेळावा हा सुद्धा इथं आयोजित केलेला आहे. कडूंच्या उपोषणाला शेतकरी कर्ज माफीबद्दल असं वाटते का तुम्हाला की यांना यश मिळालं?
देवेंद्र फडणवीस अं, कर्जमाफी करणार हे त्यांनी पहिल्या दिवसापासूनच सांगितलं होतं. आता श्रेय घेण्यासाठी कोणी काही करू शकतो, साप बांधू शकतो, डमरू वाजवू शकतो.
पण बापाला वाटते की आपला बोनस भेटणार आहे तेव्हा आपण सायकल घेऊ, आणि समजा जर का बोनसच भेटला नाही तर बोनस सायकल देता येईल का? तेव्हा नाही दिले जात. पण त्या आई वडिलाच्या मनामध्ये
ज्याप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकजूट राहिलो त्याप्रमाणे आपल्याला एकजूट राहिलो तर आपलं यश निश्चित आहे, आपल्याला शंभर टक्के यश मिळणार. आणि म्हणून ही हिंदुत्वाची वज्रमूठ, हिंदुत्वाची एकता आपल्याला कायम ठेवावी लागणार आहे. पहा, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं एक महत्वाची गोष्ट आहे का जो शब्द दिला तो ते कायम ठेवतात, शब्द दिला तो कायम ठेवतात. हा थोडासा कमी जास्त वेळ होत असेल, कमी जास्त वेळ होतो, आपल्याही इथे होते. आपण एखाद्या वेळेला पोराला म्हणतो किंवा
हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है. ग्यारह साल मोदी जी का हो गया, एक भी भ्रष्टाचार का दाग नहीं लगा, एक भी भ्रष्टाचार का दाग नहीं. देवेंद्र जी का चौदह से उन्नीस और उसके बाद में जो हमारे सहयोग से बना एकनाथ जी शिंदे, इनके साथ के कार्यकाल, और अभी लगभग आठ नौ महीने हो रही है यह कार्यक्रम यह कार्यकाल इसमें भी हमारी सरकार के ऊपर एक भी भ्रष्टाचार का दाग नहीं लगा. आप सोचिए दो हज़ार चौदह के पहले का भारत किस प्रकार का भारत था. देश स्वतंत्र हुआ, अंग्रेज इस देश से गया, गजू भाऊ ने आपको विस्तार से बताया, लेकिन आप सभी लोगों ने देखा होगा कांग्रेस का कार्यकाल. नेता बोला तो लोगों के दिमाग में अलग विषय आ जाता कि नेता बोला तो ये भ्रष्टाचार करने वाला है, इसका आचरण आचरण बराबर. प्रचंड आवाज में बोलेंगे, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
अभयदादाबद्दल.
अभय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे
कार्यक्रमाचं तात्पर्य आहे की जसं संकल्प ते सिद्धी, पण श्यामा मुखर्जी बद्दल त्यांचं समर्पण मला सांगा.
ग्राम पंचायत से लेकर तो पार्लियामेंट तक हमारी सत्ता आएगा तब पूरा भ्रष्टाचार बंद होगा, नहीं तो भ्रष्टाचार बंद नहीं होगा. क्योंकि कांग्रेस के लोग बहुत अभी भी पीछे है, नीतीश का पहले है, तो इसको यहाँ से जमीन को उखाड़ फेंकना है, तभी विकसित राष्ट्र का सपना देख सकते हैं.
श्यामा प्रसाद मुखर्जीनं जनसंघाची स्थापना केली आणि संघटित भारतासाठी त्यांनी जो संघर्ष केला, कारण त्यावेळेस अ, नेहरूजींनी काश्मीरसाठी वेगळा कायदा काँग्रेसने त्यावेळेस बनवला आणि त्या कायद्यानुसार भारतातला व्यक्ती तिथं को- कोणती प्रॉपर्टी विकत घेऊ शकत नव्हता किंवा तिथं त्याला नागरिकत्वाचा अधिकार मिळत नव्हता.
तभी हम भारत को उन्नीस सौ सत्ताईस तक, दो हजार सत्ताईस तक विकसित राष्ट्र बना सकते. तो इसके लिए हमको आज से संकल्प लेना है. हमारे बोंडे साहब शायद कहाँ है मैं नहीं पता हूँ, लेकिन रजू भाऊ ने बहुत अच्छा मार्गदर्शन किया और आप सभी का मानसिकता मैं देख रहा हूँ, मैं बहुत ही अच्छा आप लोग बैठे हैं, तो इसलिए मैं ज्यादा समय नहीं लूंगा.
या हा अधिकार मिळावा आणि भारत संघटित व्हावा, भारतात एकाच देशात दोन कायदे नसावे, याकरता या माणसांनी आपलं बलिदान दिलं. आणि जन त्याचकरता काँग्रेसच्या ज्या नीती जी होती, विभाजित नीती, या नीतीच्या विरोधात त्यांनी जे आंदोलन केलं, त्या आंदोलनातून त्यांचा जीव गेला, त्यांना काश्मीरला जेलमध्ये टाकण्यात आलं, त्यामधून त्यांचं बलिदान झालं, त्यांचा खून झाला.
लेकिन आप सभी को मैं यही कहना चाहता हूँ कि विकसित राष्ट्र के लिए हमारे भारतीय जनता पार्टी के साथ रहे, साथ रहिए. और हम लोगों ने संकल्प लिया कि हम दो हजार सत्ताईस तक भारत को विकसित राष्ट्र बनाएंगे.
आणि अशा नेत्याला आपण आठवलं पाहिजे म्हणून आजचा हा कार्यक्रम त्यांना समर्पित करून ह्या जनसमुदाय जो जुळलेला आहे, हा श्यामा प्रसाद मुखर्जीला खरं जी आमची श्रद्धांजली आहे ती आहे.
यही मैं आप लोगों को प्रार्थना करता हूँ और आप लोगों से विनती करता हूँ कि विकसित राष्ट्र के लिए आपने.